कन्सल्टिंगसाठी प्लॉट आहे. त्या प्लॉटवरती शेतकरी आपल्याला आज पीक पाणी दौऱ्यासाठी आलेला आहे. ही व्हरायटी शेतकरी मित्रांनो BASF कंपनीची rushan आहे. शेतकऱ्याने बिना मल्चिंग पेपरवरती शेतकरी मित्रांनो ह्या प्लॉटचं प्लांटेशन केलेलं आहे. जबरदस्त प्लॉट सेट झालेला आहे. मालाची क्वालिटी बघा. प्लॉट पूर्णपणे व्यवस्थित, बिना व्हायरसचा कुठेही शेतकरी मित्रांनो मिडीमर कळीमरीचा कुठेही समस्या नाही, व्हायरसची समस्या नाही. आणि महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हटलं तर हा बिना मल्चिंगचा प्लॉट आहे पूर्णपणे शेतकरी मित्रांनो आपल्या कन्सल्टिंग आहे. शेतकरी मित्र आता थोडक्यात आपल्याला त्या प्लॉटबद्दल माहिती सांगते. रमेश, मालाची क्वालिटी बघा. कुणी घेतो बघ. दादा, तुमचं जरा नाव सांगा.
दयानंद बाबासो कनवाडे.
पत्ता?
मल्लेवाडी.
जरा मोबाईल नंबर सांगा.
99850345464.
हां, शेतकरी मित्रांनो, हा मल्लेवाडीचा प्लॉट आहे आणि आपण या प्लॉटला शेतकरी मित्रांनो ऑनलाईन कन्सल्टिंग केलं होतं. आज पीक पाणी दौऱ्यामध्ये आपण आज मल्लेवाडीला कारली प्लॉटवर व्हिजिटला आलेला आहे आणि या शेतकऱ्यांना आपल्या कन्सल्टिंगबद्दल आणि काय काय कामं केली, मी सांगितलेल्या कामाचा त्यांचा रिझल्ट आला का नाही, थोडक्यात त्यांनी माहिती सांगतील.
नाही, तुम्ही दिलेले बऱ्यापैकी हे आले आम्हाला, अनुभव चांगला आहे सर. आणि पहिल्यांदाच आम्ही असल्यामुळे आनंद पण वाटतो याचा तेवढाच.
बरं बरं आता रिझल्ट कसा आला आपण कन्सल्टिंग केलं?
रिझल्ट चांगला आहे सर.
हां, आपण जे शेड्यूल दिलं होतं ते तंतोतंत फॉलो केला?
हा, तंतोतंत फॉलो केले सर.
आणि बिना मल्चिंगचा आहे तरी पण एकदम?
हो, एकदम.
मालाची क्वालिटी?
मालाची क्वालिटी पण चांगली आहे.
हां, मार्केटमध्ये काय रेटमध्ये विकायला मला आता?
आता 30 रुपये चालू आहे सध्या.
शेतकरी मित्रांनो, हा बेळगावला त्यांनी पाठवलेले आहेत आणि कारल्याला विक्री 30 रुपये किलोने लागत आहे आणि फक्त आता प्लॉटला 60 दिवस कंप्लीट झालेले आहेत. त्यांना माल पण दाखवा आणि एकदा पुढे जातो. हे पुढचं सेटिंग दाखवा. फक्त आज प्लॉटला 60 दिवस कंप्लीट झालेले आहे शेतकरी मित्रांनो आणि मालाची क्वालिटी बघा. आणि जे शेतकऱ्यांना आपण सांगितलेलं शेड्यूल आहे ते तंतोतंत शेतकरी मित्रांनो फॉलो केलेलं आहे. सुंदर असे रिझल्ट शेतकऱ्यांना आता समोर तुमच्या दिसत आहेत, व्हिडिओच्या माध्यमातून, लाईव्हच्या माध्यमातून दाखवत आहे. बिना मल्चिंगचा प्लॉट आहे, बिना मल्चिंग प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो. नुसती कारली लागली आहे शेतकरी मित्रांनो. आपण ऑनलाईन कन्सल्टिंग शेतकरी मित्रांनो सर्व भाजीपाल्याचे ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन कन्सल्टिंग करायचं त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. महाराष्ट्राभर आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. आज पीक पाणी दौऱ्यामध्ये आपण आज मल्लेवाडीला आलेलो आहे. सुंदर असा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो. BASF कंपनीची आपण जे शेड्यूल दिलं होतं ते शेतकऱ्यांना तंतोतंत फॉलो केलेलं आहे. सुंदर असे रिझल्ट. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, मी लाईव्ह थांबवतो.
हे गारवा जाऊन राहते मल्चिंग.
कालच तोड केले आम्ही.
एकदम.